आयला निवडून देऊन हे आपल्या हातचीच नाही ना, उद्या कोणीकडे जातात हे? आपण मतदान टाकावं, हे कोणाचा याचा भरोसा, याचा काय घ्यावं?
पैसे घेतात आणि बागेला लावतात. हां, हां, मग काय मरणार गरीब.
पैसे घेतात बाजूला होतात.
त्या पक्षाच्या मनावर हे जा, कोणीकडे उडालं की तिकडेच पळत. हां, पक्ष आहे ते गरीबाला ओळखीचं का कोण? आम्हाला एका दिवसाचं अन्न आहे ते मंजुरीच्याच मागं आम्ही.
अब उनकी मजबूरी होंगी कुछ, इसलिए जा रहे होंगे.
इकडे तिकडे घ्यायला, तिकडल्या पक्षातले इकडल्या पक्षातले घेऊन लाल व्हायला आणि गरीब बसायला तिथं.
असंच जर देशात चालत राहिलं तर हे फार मोठा हे धोका होईल आपल्या जनतेसाठी.
जागा काय आहे त्याची? जनता त्याची त्याला जागा दाखवते. अहो तसं तर चौकशी आता कोण करेल? भ्रष्टाचारी सत्तेवर बसले, चौकशी कोण करावं? 100% बदल व्हायलाच पाहिजे, कारण जनता वैतागून गेली या भ्रष्टाचाराला याला त्याला.
शेतकऱ्याच्या हितासाठी एकही सरकार नाही आता.
कसं शेतकऱ्यानं कसं जगायचं हे प्रश्न मोठा आहे ना. कापसाला भाव देणार, सोयाबीनला भाव देणार.
तशाला काल द्यायची संधी हो.
हा? द्यायला नाही पाहिजे.
नाही.
बिलकुल स्वार्थाचं राजकारण चालू आहे. आपण किंवा आपली खानदानातले लोक कसे राजकारणात येतील, ते कसे निवडून येतील, एवढंच चालू आहे. का म्हणून करायचं जनतेने विश्वास याच्यावर?
या इलेक्शनला तिकडं, त्या इलेक्शनला तिकडं, त्याचा काय आपण करावं त्याचा विश्वास?
भाव काय शेतकऱ्याला कायचा भाव नाही, काय नाही. हे उड्या इकडे तिकडे मारायला या झाडावर त्या मागल्यासारखे 6-6 महिन्याला यायला पैसे अजून कोणीकडे चालले त्याचे.
फक्त एवढंच करायचं की आमचा विकास करा तुम्ही, कोणता नालीत राहो कोणता काच्यात राहो, फक्त या त्याचा विकास करा तुम्ही.
नमस्कार, मी धनंजय सोळंके. मॅक्स Maharashtra च्या जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमात आपण आहोत nanded उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये. दरम्यान लोकप्रतिनिधीविषयी मतदारांची काय भावना आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही ग्रामीण भागातील लोक आहेत, कारण आज हा बाजाराचा दिवस आहे आणि या ठिकाणी ग्रामीण भागातून येणारा बहुतांश आजूबाजूच्या तालुक्यामधनं व जिल्ह्यामधनं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भाजीपाला आणला जातो. काका, कुठून आलेत, काय नाव आहे आपलं?
nanded jilla, nanded तालुका.
बरं, कुठून राहता?
वडवण्याला.
बरं बरं, आता सध्या जे राजकीय लोक जे आहेत या पक्षातून त्या पक्षात जातात, तुम्हाला त्या संदर्भात काय वाटतं, त्यांच्याविषयीचं काय मत आहे?
त्याचा लय आनंद आहे हो, पैसे घेतात आणि बागेला लावतात. हां, हां, मग काय मरणार गरीब, त्याला काय करायचं?
पैसे घेतात बाजूला होतात.
असे राव कार्य करते.
मात्र काही लोक जे आहेत ते स्वतःच्या स्वार्थासाठी पक्षाशी गद्दारी करून इतर पक्षात जातात, त्या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
हां हां, त्या गोष्टीकडे काय, त्या पक्षाच्या मनावर हे जा, कोणीकडे उडालं की तिकडेच पळत. हां, पक्ष आहे ते, काय करता आता?
मग अशा लोकांना संधी द्यायला पाहिजे की नाही?
द्या पाहिजे. माझं आपला काय, आपल्याला कोण ओळखी त्या ज्योती आपला? हां, हां, गरीबाला ओळखीचं का कोण? आम्हाला एका दिवसाचं अन्न आहे ते मंजुरीच्याच मागं आम्ही. हां, आणि हप्त्याच्या दिवशी बाजाराचं भाजीपाला नेतो, सगळं हप्त्यावर काम करतो, झालं.
ये पक्ष को छोड़ के दूसरे पक्ष में जा रहे हैं, उनको चान्स देना चाहिए?
अब उनकी मजबूरी होंगी कुछ, इसलिए जा रहे होंगे.
काकू, तुम्हाला काय वाटतंय, या पक्षातून त्या पक्षात जाणाऱ्या लोकांना संधी द्यायला पाहिजे का?
काय नाही द्यायला पाहिजे, नाही द्यायला पाहिजे, नाही द्यायला पाहिजे.
हा, नाही द्यायला पाहिजे, त्यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
आमचं मत काय, चांगल्याला करा, चांगलं देवा, त्याच्याला करा द्यायचं. इकडून चला तिकडे चला, पैसे घ्यायला आलो, गरीबाला काय द्यायला त्यानं? हा हा, गरीबाला काय द्यायला? गरीब कष्ट करायला खायला येता, गरीबाला काय द्यायला त्यानं? त्यानं माड्या बांधायला इकडे तिकडे घ्यायला, तिकडल्या पक्षातले इकडल्या पक्षातले घेऊन लाल व्हायला आणि गरीब बसायला तिथं. हा, गरीब इथंच बसायलेत, काय करायला येता? हा, इकडल्या पक्षातले तिकडल्या पक्षातले घ्यायला आणि बसायला त्यांनी तिथंच. आम्हाला काय द्यायला? कोणता योजना नाही आणि कोणतं काय नाही, आम्हाला करायला कष्ट खायला.
बरं, पक्षांतर काही लोकांनी त्यांच्याच पक्षामधून त्यांच्या पक्षाला सोडून दुसऱ्या गटामध्ये सामील झालेत, त्या लोकांविषयी तुम्हाला काय वाटतंय?
त्याविषयी त्या गटात झालं त्याला इकडे येऊ द्यायचं नाही, तिकडेच जाऊ द्यायचं, आपल्या याच्यात जाऊ जायचं नाही. त्याने गुगू इकडे चालाय तिकडे चालाय, खायला पैसे त्यानं कायला हे करायचं?
त्यांना संधी नाही द्यायला
नाही द्यायला पाहिजे, नाही द्यायला पाहिजे.
मावशीला वाटतं की अशा लोकांना जे पक्षांतर करणार आहेत त्यांना संधी द्यायला नाही पाहिजे, असं मत त्यांचं आहे. बाकी ग्रामीण भागातील बरीचशी मंडळी, दादा, काही लोक पक्षांतर करत आहेत, या पक्षातून त्या पक्षात जात आहेत किंवा स्वतःचा जो घटक पक्ष आहे त्याला सोडून इतर दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचे, या अशा नेत्यांना तुम्ही कसं पाहता?
बरोबर पाहत नाही ना, हे चुकीचं काम आहे असं.
आ, चुकीचं काम आहे.
हो.
काय वाटतं, त्यांना संधी द्यायला पाहिजे भविष्यात?
नाही नाही, द्यायचं नाही त्यांना.
मग याच मतदारसंघातील उमेदवारांना तसंच केलेलं आहे, त्यांना संधी द्यायला पाहिजे का?
नाही, द्यायचं नाही.
आ,
नाही.
त्या उमेदवाराला संधी द्यायला पाहिजे का?
नाही.
काय वाटतं, तशा लोकांना संधी द्यायला पाहिजे का दादा?
काय
जे पक्षांतर करून इतर पक्षात गेले त्यांना संधी द्यायला पाहिजे का?
नाही द्यायला पाहिजे, नाही द्यायला पाहिजे.
हा, या मतदारसंघातील बी आमदारांना त्याच पद्धतीचं वागलेले, त्यांना संधी द्यायला हवी? हा, काय वाटतं, काय करायला पाहिजे जनतेनं?
नाही नाही नाही. जनतेनं काय, जनता दाखवीनच ना, जनता दाखवीलच ना, जनता दाखवीलच येणाऱ्या काळात दाखवील.
हा, त्यांची जागा दाखवी. काका थांबा, तुम्ही कुठून आलेत?
आम्ही कुठून आलो? भालकून आलो, कुठून आलो?
बरं, काय वाटतंय, पक्षांतर करणारे जे लोक आहेत या पक्षातून त्या पक्षात जातात, स्वतःच्या पक्षाला धोका देत आहेत, त्या लोकांना संधी द्यायला पाहिजे का?
हां. नाही नाही नाही, ते जातं नाही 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 नाही, जाऊ दे.
हा, नाही द्यायला पाहिजे. काय करायला पाहिजे?
काय करायचं गेले तर काय करायचं आहे?
बरं, जे राजकीय लोक पक्षांतर करून आपल्या पक्षाला धोका देऊन दुसऱ्या पक्षात जातात त्यांना संधी द्यायला पाहिजे का?
आता त्याला तसं तर बरोबर नाही, तसं नाही बरोबर.
द्यायला पाहिजे का? हा
<laughs> हां हां, नाही
हा, तशांना संधी द्यायला पाहिजे का म्हणून?
नाही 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 नाही.
संधी द्यायला नाही पाहिजे.
नाही.
त्या लोकांना तर संधी अजिबात द्यायला नाही पाहिजे. कारण कसं आहे, जनतेचा विश्वास आपण जर कोणाला बहुमतानं निवडून दिलं आणि त्यांनी जनतेसंग जर अगोदर आता पक्षांतर अजून पक्षांतर केलं तर जनतेचं काय राहणार आहे? म्हणून आपण बहुमतानं आपण विकास कोणता माणूस करू शकतो, आपल्या आपल्या सगळ्या समस्या कोण सोडू शकतो, अशा माणसाला आपण निवडून द्यायला पाहिजे.
मग या विधानसभा मतदारसंघामधील सुद्धा लोकप्रतिनिधींनी तसंच केलं, त्याला संधी द्यायला पाहिजे का?
आता त्याचं कार्य बघून संधी द्यायला पाहिजे, पण माझ्यामध्ये तर थोडासा आपणच स्वतः स्वतः विचार केला पाहिजे.
पक्षांतर करणाऱ्याला संधी नाही मिळाली पाहिजे,
कारण असंच जर देशात चालत राहिलं तर हे फार मोठा हे धोका होईल आपल्या जनतेसाठी.
नक्कीच, कारण पक्षांतर करणाऱ्यांना संधी नाही द्यायला पाहिजे असं ग्रामीण भागातील बहुतांश लोक आहेत त्यांना वाटतं. काय म्हणतो दादा, काय तुझं नाव आहे?
अक्षय शंकरराव इरलोड.
काय वाटतं पक्षांतर करणाऱ्या लोकांविषयी तुला काय मत आहे तुझं?
पक्षांतर करणाऱ्या हे लोक आजकाल इकडल्या तिकडं त्यांनी त्यांचं त्यांनाच बघत आहेत. गोरगरीब लोकांचं काही पाहत नाहीत, कोणाला काही मिळत नाही आहे, विकास बी काही विकास कामं बी काही नाही आहेत.
काय वाटतं अशा लोकांना संधी द्यायला पाहिजे?
या अशा लोकांना पुन्हा संधी नाही द्यायला पाहिजे. नवीन चेहरे काही दिले पाहिजे, त्यांनी काही विकास करतील याच्या पुढे. असे व्यक्तीला व्यक्ती बघून त्यांना संधी द्यायला पाहिजे.
नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे असं जे तरुण मंडळी आहे त्यांचं मत आहे. ग्रामीण भागातील जे लोक आहेत, नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रामुख्यानं प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करत आहोत. ग्रामीण भागातून आलेले बरेचसे, ताई कुठून आहेत तुम्ही, काय नाव आहे आपलं?
वासदगाव.
पासदगाव. बरं, पक्षांतर करणारे दादा खाल्लं होतं, पक्षांतर करणारे जे या पक्षातून त्या पक्षात जाणारे जे राजकीय लोक आहेत त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटते? विश्वासाचे आहेत लोक ते?
आता काय सांगा गडे.
काय वाटते तुम्हाला? मतदान करता आपण,
हो ना, करताय ना.
काय वाटतं त्यांच्यावर विश्वास करायला पाहिजे जनतेनं?
आता करायला पाहिजे आता.
नाही ना, पक्षांतर या त्यांच्या पक्षाला धोका देऊन या पक्षातून त्या पक्षात त्यांना संधी द्यायला पाहिजे का? विश्वास करायला पाहिजे लोकांनी?
नाही ना, नाही ना.
हा, काय वाटतं?
नाही, अजिबात देऊ नये, हे बेईमानी झाली.
हा, बैमान झाली.
हो,
काय वाटतंय त्या लोकांची कुठे जागा आहे?
त्या त्या लोकांची जागा काय, त्यांचा आपोआप पराभव होते. जागा काय आहे त्याची? जनता त्याची त्याला जागा दाखवते.
स्वतःचे भ्रष्टाचार लपवण्यासाठी हे लोक पक्षांतर करत आहेत. काय वाटतंय त्यांना, काय करायला पाहिजे?
त्यांना काय करायला पाहिजे आता? सत्ताधारीचं तसे वागाले, आता दुसरं जनता काय करेल? अहो तसं तर चौकशी आता कोण करेल? भ्रष्टाचारी सत्तेवर बसले, चौकशी कोण करावं? हां, हे आहे ना मेन. त्यांना ED CBI करायचं, इन्कम टॅक्स लावायचं, आपल्या पक्षात घ्यायचं आणि म्हणायचं आम्ही याला स्वच्छ केलं, आता झाला स्वच्छ. का आहे? अहो शेतकऱ्यावर तर कोणीच ध्यान देईना. खताची बॅग 2000ला, जी 05234 आम्ही हळदीला सोडत गेलो, ती बाग 2200ला होती, आता 6000 रुपयाला गेली त्यानं. खताचे भाव वाढवायला तर औषधाचे भाव वाढवायला, मग शेतकऱ्याच्या मालाचे काय भाव वाढवणार? आम्हाला हे प्रश्न आहे. शेतकऱ्याकडे कोणी ध्यान देणार आले ना.
मग आता बदल होण्याची वेळ आली का?
100% बदल व्हायलाच पाहिजे,
मग यात
कारण जनता वैतागून गेली या भ्रष्टाचाराला, याला त्याला. कसं शेतकऱ्यानं कसं जगायचं हे प्रश्न मोठा आहे ना. कापसाला भाव देणार, सोयाबीनला भाव देणार,
शेतीमालाला भाव दिला पाहिजे, सरकार कोणतंही येऊ, मात्र शेतीमालाला भाव मिळणं गरजेचं आहे.
हां.
बरं, स्वतःच्या स्वार्थासाठी या पक्षातून त्या पक्षात जाणाऱ्या राजकीय नेत्यांना संधी द्यायला पाहिजे का?
तशाला काल द्यायची संधी हो.
हा, द्यायला नाही पाहिजे.
हट. नाही
त्यांच्यावर विश्वास आहे का तुमचा? हा,
नाही नाही, अजिबात नाही बुवा. त्याच्यावर काय इकडून तिकडे जायचं म्हणजे काय आहे?
काय करायला पाहिजे?
आमच्या गरिबाला धोके देऊ देऊ
काय वाटतं त्या लोकांविषयी, काय वाटतं तुम्हाला?
काय वाटत नाही, ते गरिबाचे कामच होत नाही तशानं काय होते. हां, तुम्ही आपलं साधिता, गरिबाकडून मतदान घेता, तुम्ही आपलं साधिता, खरं
त्या लोकांना संधी द्यायला नाही पाहिजे.
अजिबात देऊ नाही.
जे लोक पक्षांतर करून इतर पक्षात गेलेले आहेत, जनतेला धोका दिलेला आहे, अशा राजकीय नेत्यांना संधी द्यायला नाही पाहिजे असं मत या ठिकाणच्या स्थानिकांचं आहे. जे राजकीय लोक या पक्षातून त्या पक्षात जात आहेत त्यांना पुन्हा संधी द्यायला पाहिजे का? काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं?
राहायला आम्हाला घर दिलं नाही, घरकुल समजा लोकाला द्यायला ना, संधी द्यायचं त्याला.
इकडे इकडे पाहून बोला, काय वाटतं तुम्हाला?
बोलत नाही, काय गरज नाही आम्हाला, काय वाटत नाही, काय वाटायचं आहे.
राजकीय हे जे राजकीय मंडळी आहेत त्यांच्याविषयीची जनतेची जी उदासीनता आहे ती याच पद्धतीने दिसून येते. सर थोडं बाजूला या. काय नाव आहे सर आपलं?
आनंद.
काय वाटतंय राजकीय नेते जे या पक्षातून त्या पक्षात आपल्या राजकीय स्वार्थासाठी जात आहेत त्यांना पुन्हा संधी द्यायला पाहिजे?
बिलकुल द्यायला नाही पाहिजे. ज्यांनी पक्ष बदलतात त्यांना संधी बिलकुल देऊ नये. शहाण्यानी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. कोणाच्या एका पक्षात राहून राजकारण करावं. स्वार्थासाठी आहे ते सगळं काय, जनतेच्या सेवेसाठी काहीच नाही. जनतेसाठी नाही ना, त्यांच्यासाठी त्यांचं राजकारण आहे. समाजासाठी किंवा जनतेसाठी राजकारण हवे बिलकुल नाही. बिलकुल स्वार्थाचं राजकारण चालू आहे. आपण किंवा आपली खानदानातले लोक कसे राजकारणात येतील, ते कसे निवडून येतील एवढंच चालू आहे.
आपल्या मतदारसंघातील बी काही राजकीय नेत्यांनी याच पद्धतीचे राजकारण केलं, या पक्षातून त्या पक्षाचं, त्यांना काय संधी द्यायला पाहिजे का?
एक आणायची संधी देऊ नये अशा लोकांना. ते तर गेलेच गेले ना, दुसरे कोणी नाहीत का आपल्याच खानदानीतल्या माणसाला पुढे आणायला? समाजात दुसरे माणसंच नाहीत. हां, मुलगा नसला तरी मुलीला पुढे आणायचं, पक्ष सोडायचा. आज्या पंजापासून पक्षामध्ये राहिलेले माणसं ही, हां, वडिलांनी पूर्ण आयुष्य त्यात घातलं आणि ते काहीतरी भ्रष्टाचार केला आणि तिकडे गेले.
काय वाटतंय, यांच्यावर विश्वास राहिला का?
बिलकुल राहिला नाही ना. कसा राहील, कसा राहील? का म्हणून करायचा जनतेने विश्वास याच्यावर? हं?
कशासाठी?
जनतेने विश्वास नाही करायला पाहिजे,
बिलकुल करायला नाही पाहिजे. दुसऱ्या संधी द्या ना. खूप माणसं चांगले चांगले माणसं आहेत ना समाजामध्ये, त्यांना द्या संधी.
नवीन चेहऱ्यांना संधी द्यायला पाहिजे असं मत ज्येष्ठ नागरिक असो, तरुण असो किंवा ग्रामीण भागातील मंडळी असो यांच्याकडून करण्यात आहे. इतरही जे ग्रामीण भागातून येणारी जी मंडळी आहेत ते आपल्यासोबत आहेत. काका, काय सांगणार, कुठलचे आहेत रहिवासी?
पिंपरी महिपालचे.
महिपाल पिंपरीचे. बरं, राजकीय लोक स्वतःच्या स्वार्थासाठी या पक्षातून त्या पक्षात जात आहेत, त्यांना या विधानसभा सभेमध्ये संधी द्यायला पाहिजे का, ज्यांनी पक्षाची आणि जनतेची फसवणूक केली?
हा तालुका. नाही द्यायला पाहिजे, नाही द्यायला पाहिजे संधी त्यांना.
हा,
दुसरे नवीन नवीन करायला पाहिजे बस. हां हा, नवीन लोकाला संधी द्यायला पाहिजे.
नवीन लोकांना संधी द्यायला.
आणि आमच्या इकडे काय ते पाण्याचे नळ 2 वर्ष झालं ते वहीत राहून ठेवले आहेत, ते काय त्याला पाणी नाही, काय नाही, काहीच नाही. हां, पाणी नाही त्यांना, बस कटकं दारात उभे करून ठेवले.
पाणी नाहीये. तुम्ही काय करता?
आता आम्ही शेतीच करतो आता.
विश्वास करायला पाहिजे जनतेने त्यांचा.
तर कसं विश्वास करावं?
हा,
हा, या इलेक्शनला तिकडं, त्या इलेक्शनला तिकडं, त्याचा काय आपण करावं त्याचा विश्वास?
विकासाचं राजकारण गरजेचं आहे की जातीपातीचं आहे?
विकासाचं हो, विकासाचं पाहिजे.
हा,
काय जातीपातीचं काय राजकारणाचं काय विकासाचं काहीतरी व्हावं. हे कोणीकडे तरी 6-6 महिन्याला 6 महिन्याला बदलायचं, या पैसे झाले कोणीकडे तरी. काय आहे पक्ष यांना कोणा मतदान द्यायला इतके अवघड होऊन गेले लोक. भाव काय शेतकऱ्याला कायचा भाव नाही, काय नाही. हे उड्या इकडे तिकडे मारायचे या झाडावर त्या माकडासारखे 6-6 महिन्याला. यायला पैसे अजून कोणीकडे चालले त्याचे? शेतकऱ्याच्या हितासाठी एकही सरकार नाही आता. हे शेत नाही, नाही शेताचं नाही, हे निवड आपलं पैशापुढे चालत कोणीकडे बी.
शेतकरी हिताचं नाही.
पैसा झाला कोणीकडे चालले ते.
बरं, ज्यांनी स्वस्वार्थासाठी या पक्षातून त्या पक्षात गेलेत त्या नेत्यांविषयी काय वाटतं?
काय ते नेत्यांना ईडीसाठी चालत ते धोकानं. त्याला तिकडून वरून ईडी यायला ईडी म्हणून चालत कुठे बी. आता एवढा अशोकराव गेला तर ईडीमुळे गेला, ते काय पक्षाचं घेणं नाही त्याला पूर्ण तसे झाले. याला काही घेणं देणं हां विश्वासच राहील नाही याच्यावर आता.
हा,
आता इथं कल्याण कर त्यांना असं फोडून आपलं जनता फोडूनच गेलं की सगळं असंच पक्ष फोडूनच गेलं की ते उद्धवराव कोलाटी मारून त्यांना आपला आपले पक्ष केला तयार आनंद शिंदेनं.
त्यांच्यावर विश्वास करायला पाहिजे.
काच आहे विश्वास आता? आता येतच नाही विश्वास कोणाचा. आयला निवडून देऊन आपल्या हातचीच नाही ना उद्या कोणीकडे जातात ते. आपण मतदान टाकावं हे कोणाचा याचा भरोसा यायचा काय घ्यावं काय करा आता.
मग काय करायला पाहिजे त्यांना?
हे दुसरं आपलं नवीन पाहिजे यायला नाही, याला चान्सच नाही तुम्हाला त्याला.
नवीन
हे बंडखोरत कोणीकडे चले ते पैशापुढे बंडखोराला काय संधी नाही द्यायला.
बंडखोर लोकांना संधी नाही द्यायला पाहिजे असं महत्त्वाचं त्यांनी सांगितलं. इतर आहेत, काय तुमचं नाव सांगा.
रामदास खंडागळे.
बरं, हे बंडखोरी करून नाही, स्वतःच्या पक्षात बंडखोरी करून इतरत्र जातात, त्या लोकांना संधी द्यायला पाहिजे का? काय वाटतं त्यांच्याविषयी?
संधी देऊ हो, संधी देऊ, पण आमचा विकास काहीच करीनात ना ते.
काय काय करणार
आमचा विकास केल्यावर आम्ही काय, आम्ही त्याच्यासाठी आज अशोकराव चव्हाणासाठी आम्ही काय काय केले या याच्यामध्ये, या nanded जिल्ह्यामध्ये, तर आमच्या आमच्या जीवाला माहीत आहे. हां, त्यानं ते एवढं करून होतं ना, आम्ही जनता सगळं जात होतो ना जेलमध्ये सगळी.
कल्याणकरांनी असंच केलंय.
कल्याणकरानं केलं तर मग कल्याणकराचं बी कल्याणच होईल ना, होईलच ना.
ना कल्याण
होईलच ना त्या हिचं बी कल्याण, असं थोडंच आहे. हे मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आमच्या जातीपातीचा हे नाही, काहीच नाही. फक्त एवढंच करायचं की आमचा विकास करा तुम्ही. कोणता नालीत राहो, कोणता काच्यात राहो, फक्त या त्याचा विकास करा तुम्ही, एवढंच मला म्हणायचं आहे, दुसरं काहीच म्हणायचं नाही.
काय वाटतं काका, बंडखोरी करून इतर पक्षात गेलेल्या लोकांविषयी, नेत्यांविषयी तुम्हाला काय वाटतंय?
बंडखोरमध्ये केले नेत्यावर काय आपला काय ताईनं म्हणजे समोर येऊ नये आणि दुसऱ्या याच्यामध्ये आपण पक्षाला निवडून देऊ. आपण 100% दुसऱ्या पक्षाला निवडून देऊ होता. असे असे कोणाला जनता कोणावर विश्वास होईल आणि कोणावर भरोसा ठेवेल? हां, नाही नाही, अजिबात नाही.
मग यांच्यावर राहिली का या आमदारांवर? कोण आहेत आमदार?
आमदार आपले कल्याणकर, हे आपले हां कल्याणकर.
कल्याण. हा, विश्वास राहिला का मग?
नाही नाही, अजिबात नाही.
हा, काय वाटतंय, काय करायला पाहिजे?
नाही नाही. काय दुसरे आता पक्ष उभे राहतील त्याला आपण निवडून जाऊ आणि काय होईल ते काय बघू दा मोहरी चालून.